नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण अंड्यापासून एक झणझणीत आणि चमचमीत असा पदार्थ बनवणार आहोत. पदार्थ अगदी सोपा आहे, पण ह्याची पाककृती खूप वेगळी आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही आपण कच्ची अंडी घेतलेली आहेत. आता आपण ह्या अंड्यांचं काय करणार आहोत ते ह्या व्हिडिओमध्ये बघूया. चला व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, मी एक केकचं भांडं घेतलेलं आहे, ज्याच्यात आपण केक बनवतो ते भांडं घेतलेलं आहे. तुम्ही कोणताही डबा घेऊ शकता, चपटा डबा एखादा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हे आता आपण तेल लावत आहोत. ब्रशने मी तेल लावते. पूर्ण डब्याला आपल्याला सगळीकडे तेल लावून घ्यायचं आहे. तर आता हे मी तेल लावून घेतलेलं आहे. हे बघा, तेल लावून घेतलेलं आहे सगळीकडे. काठाला देखील आपण तेल लावलेलं आहे. आता आपण ही अंडी फोडून आणि ह्या डब्यामध्ये घालणार आहोत. तर ही अंडी आधी आपण फोडून घेऊया. हे बघा, मी सगळी अंडी एका वाडग्यामध्ये फोडून घेतलेली आहेत आणि आता ही मी ह्या डब्यामध्ये आपण ही अंडी घालणार आहोत सगळी. हे बघा, अलगद अगदी ही घालत आहे, तरी एक अंड थोडंसं फुटलं, हरकत नाही. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. अगदी चिमूटभर हळद घातलेली आहे मी. हा आहे मालवणी मसाला, तो पण आपण घालणार आहोत. हे बघा, मालवणी मसाला देखील घातलेला आहे. आणखीन थोडा मालवणी मसाला घालूया. आता आपण हा गरम मसाला घालत आहोत. गरम मसाला पण अगदी चिमूटभर घेतलेला आहे. हे बघा, आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. थोडंसं मीठ घालते आहे मी, कारण आपण पुन्हा पुढे मीठ घालणार आहोत. हे बघा, आता इथे मी गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी ठेवलं आहे आणि एक स्टँड ठेवलेलं आहे. तुम्ही कोणतीही प्लेट किंवा असं स्टँड तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवू शकता. आता आपण हा डबा जो आहे ज्याच्यात आपण अंडी ठेवलेली आहेत तो डबा आपण ह्याच्यामध्ये ठेवणार आहोत आणि अंडी आपण ही आता शिजवून घ्यायची आहेत. हे बघा, झाकण ठेवून आपण ही अंडी शिजवून घ्यायची आहेत. एक साधारण 7 ते 8-10 मिनटं साधारण लागतात. तर आता ही अंडी आपली उकडून झालेली आहेत. हे बघा, आपण आता हे चेक करूया. हे बघा, सुरीच्या साहाय्याने आपण चेक करूया. सुरी अशी आतमध्ये टोचून बघायची, सुरीला काही चिकटलं नाही म्हणजे आपलं अंडी आता ही तयार झालेली आहेत. सगळी अंडी शिजलेली आहेत व्यवस्थित. आता आपण हे काढून घेऊया आणि हे थंड करायला ठेवायचं आहे. हे बघा, हे आता आपण थंड करायला ठेवलेलं आहे. हे व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता आपण ह्याच्या वड्या पाडणार आहोत. आधी आपण काठाकडचा भाग मोकळा करून घ्यायचा आहे थोडा. सुरीच्या साहाय्याने मी हे मोकळं करून घेते.
हे बघा, हे असं सगळीकडे सुरी फिरवायची आहे. आता आपण ह्याच्या वड्या करून घेऊया. हे बघा, हे अशा पद्धतीने आपण वड्या करून घ्यायच्या आहेत. आता पनीरचे जसे तुकडे दिसतात ना तसेच हे तुकडे दिसतात. मस्त मसाला पनीर वाटतंय. हे बघा, एका बाजूने मी चिरा मारून झालेले आहेत. आता भांडं मी फिरवलं आहे आणि आता पुन्हा चिरा मारते. असे आपल्याला साधारण चौकोनी आयताकृती तुकडे मिळतील. हे बघा, हे असं सगळं कापून घ्यायचं आहे, पण हे पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला हे कृती करायची आहे. हे बघा, आता आपण ह्याचे वड्या काढून घेऊया. हे बघा, मस्त पनीरसारखंच दिसतंय ना, मस्त मसाला पनीर. असंच जरी खाल्लं ना तरी खूप छान लागतं. हे बघा, हे आता तुकडे आपण सगळे काढून घेणार आहोत. हे बघा, हे सगळे आपण तुकडे असे मोकळे करून घेतलेले आहेत. हे असंच जरी खाल्लं ना तरी खूप छान लागतं, कारण आपण ह्याच्यामध्ये मसाला, मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे, त्याच्यामुळे हे खूप छान लागतं. आता आपण पुढची कृती करूया. हे बघा, मी गॅसवर एक तवा तापत ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण तेल घालणार आहोत. खूप काही तेल लागत नाही या पदार्थाला. हे बघा, थोडंसं तेल घातलेलं आहे मी. आता आपण ही हिरवी मिरची आणि कोथिंबीर, लसूण, आलं अशी ही पेस्ट घेतलेली आहे. 1.5 चमचा साधारण मी ही पेस्ट घेतलेली आहे. आता ती छान तेलात परतून घ्यायची आहे आपल्याला, व्यवस्थित परतायची आहे ही. हे बघा, छान आता आपली ही पेस्ट परतून झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हळद घातलेली आहे, मालवणी मसाला घातलेला आहे. हे बघा, हा आहे गरम मसाला आणि हा थोडासा चाट मसाला घातलेला आहे मी, चटपटीतपणा येण्यासाठी चाट मसाला घातलेला आहे थोडासा. आता हे सगळे मसाले ह्या पेस्टमध्ये छान परतून घ्यायचे. मीठ घालते आता चवीनुसार, मसाल्यापुरतंच मीठ घालायचं आहे. अंड्यामध्ये आपण आधी मीठ घातलेलं उकडताना. हे बघा, मस्त आपला मसाला तयार झालेला आहे. खूप भारी अशी चटपटीत ही डिश लागते. आता आपण त्याच्यामध्ये अंड्याचे सगळे तुकडे घातलेले आहेत. हे अंड्याचे तुकडे मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. आता मंद आचेवर आपण हे परतून घ्यायचे. अंड्याला सगळा मसाला व्यवस्थित लागला पाहिजे. हलक्या हाताने आपल्याला हे सगळं परतून घ्यायचे, नाहीतर अंड्याचा चुरा होईल.
हे बघा, मस्त आपण हे मसाल्यामध्ये अंड्याचे तुकडे सगळे छान परतून घेतलेले आहेत. मस्त आपला पदार्थ तयार झालेला आहे. आता आपण तो डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा, मस्त आपला पदार्थ डिशमध्ये मी काढून घेतलेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. दिसायला तर भारी दिसतच आहे आणि चवीला देखील मस्त चटपटीत आणि चटकदार झणझणीत असा हा पदार्थ आपला तयार झालेला आहे. हे बघा, मस्तच दिसतंय ना. पावाबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही हा पदार्थ खूप छान लागतो. नुसता जरी खाल्ला तरी पण खूप छान लागतं. लहान मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी देखील हा पदार्थ उत्तम आहे. अंडी न आवडणाऱ्यांना देखील हा पदार्थ जर दिला ना तर नक्कीच आवडीने खातील असा हा पदार्थ आहे. मस्त तोंडाची चव वाढवणारा हा पदार्थ आपला तयार झालेला आहे आणि अगदी कमी साहित्यात झटपट असा हा पदार्थ आपला तयार झालेला आहे. तुम्हाला हा पदार्थ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. चॅनलवर जर कोणी नवीन असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल बटनावर क्लिक करा, म्हणजे माझे असे छान छान नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. धन्यवाद.